आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आमचं हे म्हणणं आहे की दरवर्षी आम्ही नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या निमित्त यशवंत स्टेडियमला धरणं आंदोलन करतो. तर त्याचप्रमाणे आम्ही यावर्षी दोन दिवस धरणं आंदोलन करतो आहे. ते अल्पसंख्याक समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, विविध मागण्या आहेत, त्या मागण्यांना आम्ही आत्ता बारा मागण्या घेऊन यावर्षी आंदोलन करतो आहे. गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी आम्ही जी आंदोलनं केली त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.
तर आपण कोणकोणत्या मागण्या ठेवलेल्या आहे?
आम्ही आता प्रथमतः मागणी अशी आमची आहे की जे शासनानं आत्ता सहा महिन्यापूर्वी अल्पसंख्याक आयुक्तालय एक मंजूर केलं आणि एम आर टी I म्हणजे minority research and training institute, जसं बार्टी आहे तसं एक मार्टी एम आर टी आयही मंजूर केलं. त्यांना किमान एक हजार कोटीची तरतूद करावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
आपला आयोग आयोग बनलेला आहे, प्यारा खान अल्पसंख्याक आयोग बनलेला आहे, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
चांगली बाब आहे की गेली चार पाच वर्ष अल्पसंख्याक आयोगाला स्वतंत्र अध्यक्ष नव्हता. ते प्यारे जिया खान साहेबांच्या निमित्तानं अल्पसंख्याक आयोगाला चेअरमन पूर्ण वेळ मिळालेले आहेत. त्यांची आमची भेटी झालेली आहे, चर्चाही झालेली आहे विकासाच्या बाबतीमध्ये. ते विकासाच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत.
काय वाटतं, या सरकारला जर तुमच्या समजा मागणी पूर्ण केली नाही तर समोर आपली काय भूमिका असेल?
आता भूमिका अशी आहे की आम्ही सकारात्मक तर आहोत आणि मी काही राजकीय भाषण काय बोलणार नाही, परंतु जर गेल्या पाच वर्षाचा जर आपण अनुभव घेतला तर अडीच वर्ष आघाडी होती, अडीच वर्ष युती होती, तर युतीच्या सरकारमध्ये अल्पसंख्याक समाजाला भरून मिळालेलं आहे.
सर, आपलं काय मत राहणार?
पहा, असं आहे की सध्या पूर्ण राज्यामध्ये मायनॉरिटी, खास करून जे मुस्लिम समाज आहे, त्याची शैक्षणिक आर्थिक स्थिती काय आहे प्रत्येकाला माहीत आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की संविधानाच्या चौकटीमध्ये बसूनच जशा प्रकारे इतर समाजाला आपण मान्य मदत करतो तशा प्रकारे आमच्या समाजालाही मदत झाली पाहिजे. जे शिकलेले मुलं आहे त्या शिकलेल्या मुलांना नोकरीच्या संधी भेटत नाही आहे, त्यांच्यासाठी वेगळी मदत पाहिजे आहे. तर ज्या प्रकारे सारथी, बार्टी, महाज्योती काम करत आहे तशाच पद्धतीने अल्पसंख्याक समाजासाठी संस्था असावी म्हणून याकरता आम्ही आंदोलन केले, सरकारला निवेदन दिले, सरकारने मागणी मान्य केली. परंतु त्याला जे फंड पाहिजे आहे, ज्या योजना राबवण्याची मशिनरी पाहिजे आहे, यंत्रणा, ती झालेली नाही आहे. त्यामुळे मुख्य मागणी आमची ही आहे की अशा प्रकारे ते आपण करावा पैसे.
किती संख्येने तुमचे आंदोलन होणार?
हां,
किती संख्येने तुमचे आंदोलन निघणार?
आमच्याकडे असं आहे की कमीत कमी उद्या धरणा आंदोलनामध्ये कमीत कमी तीनशे चारशेच्या आसपास लोक राहतील आणि काही लोक असे आहे की जे भेटी देऊन चालले जातील. आणि आमचं मॅक्झिमम जे वर्क आहे ते शैक्षणिक आर्थिक विकासावर आहे आणि याला सरकारने पण पॉझिटिव्ह दिलेलं आहे, पण आता त्याचा फॉलोअप पाहिजे आहे. तर त्यामुळे अनेक ज्या योज मागण्या आमच्या आहे त्या ऑलरेडी सरकारने घोषित केलेल्या आहे, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे, तर ती शासनाने करावी. आणि समजा काही दिरंगाई होत असेल तर आम्ही शैक्षणिक शांततेच्या मार्गाने अशाच प्रकारे धरणे निवेदन देऊन शासनाला भेटणार, विनंती करणार आणि आपले जे मागण्या आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. आणि यामध्ये कारण की हे अगदी कॉमन मागणी आहे, समाजातील इतर घटक इतर जे समाजसेवी संघटना आहे, इतर धर्मीय लोक आहे, त्या सर्वांच्या मदतीने आम्ही एक पूर्ण करणार आहे. आणि निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की याला सर्व समाजाची मदत आम्हाला मिळणार आहे. आणि हे फक्त मुस्लिम नाही, हे अल्पसंख्याक आहे. यामध्ये येणारे जे इतर वर्ग आहे, बौद्ध समाज आहे, ईसाई आहे, शीख आहे, सर्वांचा समावेश आहे. आणि जे इतर जे धर्मनिरपेक्ष लोक आहेत त्यांनाही वाटतं की या समाजाचा विकास झाला पाहिजे. कोणत्याही वर्गाला विकासापासून दूर ठेवून चालणार नाही, सर्व समाजातील सर्व घटकांचा विकास झाला पाहिजे. तर त्या अंतर्गत आम्हाला काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी भेटली पाहिजे. या अंतर्गत आम्ही हे काम करतोय आणि आमचा विश्वास आहे की सरकार निश्चितपणे आम्हाला मदत करेल.
तुमच्या आंदोलन कुठून कुठून अं, कुठपर्यंत निघणार आहे, किती वाजता निघणार आहे, कधी निघणार आहे?
नाही, ॲक्च्युली आम्ही धरणा आंदोलन करतो, आम्ही मार्च करत नाही आहे, रॅली मोर्चा नाही आहे.
अच्छा, मोर्चा नाही.
आम्ही दोन दिवसात धरणा आंदोलन करतो. उद्या अकरा वाजता ते सुरू, यशवंत स्टेडियमला उद्या अकरा वाजता सुरू होईल, अकरा ते पाच, आणि दुसऱ्या दिवशी अकरा ते पाच.
कोणते मंत्री या कोणत्या आमदारांना तुम्ही आपण त्यांना प्रमुख मंत्री बोलवले आहात?
आता सध्याची परिस्थिती अशी आहे की अल्पसंख्याक मंत्रीला आम्हाला बोलवायला पाहिजे, पण अल्पसंख्याक मंत्री हे कोण हा प्रश्नचिन्ह तुम्हालाही आहे. त्यामुळे कुणाला बोलवायचं? त्यामुळे आम्ही प्रशासन प्रशासनाचं कोणीही आमचं घ्यायला ये तिकडं तर येणार नाही असं आमचं खात्री आहे, पण आम्हाला नेऊन भेटवतात, हा आमचा दरवर्षीचा अनुभव आहे. तिथं कोणाला तरी नियुक्त केलं जातं अल्पसंख्याक विभागासाठी. त्या म्हण त्या आता निवडून आलेले जे एकोणचाळीस मंत्री आहेत, म्हणजे आता नि नवनिर्वाचित, त्यात कोणाला तरी सांगितलं असेल ना अल्पसंख्याकाचं निवेदन तुम्ही घ्या, ते प्रशासन आम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातं, त्यांना आम्ही निवेदन देऊ.
सर, आपलं काय मत आहे?
बरोबर आहे ते अ, अ, मुस्लिम मायनॉरिटी आहे किंवा दुसरे मायनॉरिटी आहे, त्यांना त्यांचे हक्क मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Thank you.